चौथा, माननीय मुख्यमंत्री महोदय धडाकेबाज निर्णय घेण्यामध्ये त्यांचं नाव देशात आहे. तिसरा निर्णय की या मजूर सहकारी संस्थेला एक ऑब्लिक देऊन तुम्ही बचत गट हा शब्द टाकणार आहात का? जर तुम्ही ऑब्लिक बचत गट दिलं तर 9,000 कोटीची कामं विश्वगौरव देशगौरव गौरव पंतप्रधान म्हणताय नारी से नारायणी तक, महिलांच्या सक्षमीकरणाच्या बाबतीत आपल्या सरकारची भूमिका काय? या 33% जे आरक्षण फक्त मजूर सहकारी संस्थांना आहे याला एक ऑब्लिक करायचं, बचत गट टाकायचे आणि आमदारांची समिती आणि 4 लोकांची समिती करा. पहा महाराष्ट्रामध्ये त्याचा इतका अनुकूल परिणाम होईल, जसा परिणाम लाडक्या बहिणींचा झाला तसाच चांगला शुभ परिणाम होईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याचं उत्तर द्यावं, त्यांचं या उत्तरातून आमचं समाधान होईल. मुख्यमंत्र्यांनीच उत्तर द्यावं ही विनंती आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुधीर भाऊंनी जी मागणी या ठिकाणी केलेली आहे ती नक्की तपासली जाईल आणि अशा प्रकारे कमिटी करून आमदारांना त्याच्यात प्रमुख बनवता येईल का हा निश्चित विचार करू. शेवटी याच्यामध्ये पारदर्शिता आपल्याला आणली पाहिजे, त्या पारदर्शिता आणण्याच्या दृष्टीनं ती कशा प्रकारे करता येईल सुधीर भाऊंशी देखील आपण त्या संदर्भात निश्चितपणे चर्चा करू. आणि हा नाही, कमिटी योग्य बनवू, काळजी करू नका. नाही नाही, आणि बचत गटाचा विचार आपण करू, पण आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण महिला सहकारी संस्था केवळ महिलांच्या या रजिस्टर करायची परवानगी दिली आणि त्याप्रमाणे सगळ्या महिला बचत गटांनीच मोठ्या प्रमाणात महिला सहकारी संस्था रजिस्टर केलेल्या आहेत. त्यामुळे त्या महिला सहकारी संस्थांना आपण अशा प्रकारचं काम देण्याकरता मान्यता देऊ.